News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
आई ही ईश्वराची छाया, सीता ट्रस्टचा भावपूर्ण मातृपूजन सोहळा, मातृसन्मानाचा सोहळा, गोशाळेत गुंजले श्रद्धेचे सूर. चैत्र नवरात्र उत्सवानिमित्त सीता ट्रस्टच्या वतीनं सतनाम साक्षी गोशाळा येथे मातृपूजन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. या प्रसंगी आई हीच मुलीची पहिली गुरु असून तिच्या विना आयुष्य अपूर्ण आहे असे मत सीता ट्रस्टचे अध्यक्ष आणि कार्यक्रमाचे आयोजक CA Shankar Adani यांनी व्यक्त केले. यावेळी मुख्य पुजारी Ganesh Palange, CA Rajendra Kale, doctor Muskan Talreja, doctor Mansi Asnani, advocate Neha Rohida, Mahesh Madhyan, Sunil Bajaj, Deepak Kukreja, Rakhi Adani, Mahesh Jiwnani यांच्यासह अनेक मान्यवर समाज आणि सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मातृभक्तीचा भावपूर्ण सोहळा पारंपरिक वातावरणात पार पडला. उपस्थितांनी आपल्या मतांचा सन्मान करत भावनिक क्षण अनुभवले. आई ही ईश्वराची प्रतिनिधी आहे ही भावना कार्यक्रमातून अधोरेखित झाली. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 घडामोडी, अहिल्यानगर.
आज अहमदनगर येथे सीता ट्रस्ट हा इंडियन ट्रस्ट असोसिएशन, त्याचप्रमाणे सतनाम साक्षी गौशाला यांच्या संयुक्त विद्यमानाने महाराष्ट्रातील सगळ्यात मोठा जे देशातला सांस्कृतिक असतो नवरात्र, चैत्र नवरात्र चालू आहे. तर चैत्र नवरात्र आज अष्टमी आहे. ते हिंदू संस्कृतीप्रमाणे अष्टमीला देवीचा सगळ्यात मोठा दिवस मानला जातो आणि आपल्या साक्षात देवी म्हणजे आपली माता यांचा आपण सगळ्यांनी पूजन करावे या उद्देशाने आज आम्ही सगळ्यांनी मिळून इथं मातृपूजनाचा छोटासा कार्यक्रम आयोजित केला आहे. या मातृपूजनाला अहमदनगरच्या सिंधी समाजातील अनेक लोकांनी सहभाग घेतला. आज 36 लोकांनी इथं आपल्या मातेचं पूजन केलं आहे आणि प्रत्येकाला एक वेगळा आनंद झालेला आहे की आपण खरोखर माता आणि जननी जे आपण जगातली सगळ्यात मोठी जननी आहे त्याचा आपण ज्याने आपल्याला जगात आणलेलं आहे, ज्याने आपला जन्म दिला आहे त्यांचं पूजन करावे, त्यांचे ऋण फेडावे. आईचं ऋण आपण कधीही फेडू शकत नाही, किती जन्मोजन्म आपण आईचं ऋण फेडू शकत नाही, पण त्यातून आपण थोडंफार गावीना म्हणजे आपण त्या मग काय म्हणतो फुल न फुलाची पाकळी आपण आईला आज पूजनाने आम्ही सगळ्यांनी मिळून हे छोटंसं फुलाची पाकळी आमच्या आईला आम्ही सादर केलेली आहे. त्यांचं जगतमाता आईचं, आमच्या इष्टदेवता हिंगलाज मातेचं आणि आमच्या सगळ्या समाजाचं आईने आम्हाला भरपूर आशीर्वाद द्यावे आणि आमच्यावर हमेशा असंच आईने आम्हाला आशीर्वाद देत राहावे या कल्पनेतून, या संकल्पनेतून आम्ही आज मातृपूजन ठेवला होता. ही संकल्पना देशात पूर्ण जुनी आहे, पण आपल्या देशात संस्कृती देशात आपली जी संस्कृती पाश्चात्य संस्कृती वाढत चालली आहे त्याला परत भारतीय संस्कृती वाढावे. इथं सतनामशाही गौशाला आहे आमची. या गौशालेमध्ये आम्ही अनेक वर्षापासून सेवा करतो. गाय हे 33 कोटी देवता ज्याच्यात समावलेले असतात त्या गाईला आपण महत्त्व देतो. देशात गाईला संस्कृती आहे, गंगेमध्ये गंगा नदीमध्ये गंगा मातेची संस्कृती आहे, वृक्षामध्ये पिपळ वृक्ष आपण सगळ्यात महत्त्व आणतो, त्याप्रमाणे आईला सगळ्यात मोठं महत्त्व आहे. आई आणि गाय जननी आहे. यांचं प्रत्येकाने, प्रत्येक युवकाने, प्रत्येक तरुणांनी हे अनुकरण करून त्यांचं पूजन करावे. जसं आज महाराजांनी सांगितलं की आईच्या दररोज पाया पडून तुम्ही घरातून बाहेर निघाले तर तुमचे सगळे कामं सक्सेस होतात आणि हेच जर तुम्ही दररोज करत राहिले तर हे सगळ्यात जीवनाचं सार्थक होईल. ह्या अनुषंगानेच आम्ही आज मातृपूजन केलेलं आहे.
आज अष्टमी के पर्व पर, पावन पर्व पर हमारे गौशाला में हमने मातृ पूजा का एक आयोजन किया था सीता ट्रस्ट के अंडर में और ये बहुत अच्छे से सबने मिलके हमने सक्सेस किया. हर बार अष्टमी पे कंजकाओं का पूजन होता है, लेकिन पहली बार हमने माता का पूजन किया है और अष्टमी के पर्व पे कंजकाओं का पूजन करके सब माता को कन्विंस करती है, माता को मनाती है. इस बार माओ को मनाया है. मुझे ऐसे लगता है कि शायद माँ मानी हुई है, इसलिए हमने ये इतना बड़ा प्रोग्राम हमारे गौशाला में किया है. मैं तहे दिल से सब का धन्यवाद करती हूँ, स्पेशली अंदानी सर का कि उन्होंने इतना बड़ा प्रोग्राम अरेंज किया और सक्सेस किया. और सब अहिल्यानगर वासियों को मैं कहना चाहती हूँ कि हमारी गौशाला में आए और ऐसे ही प्रोग्राम का लाभ लें. धन्यवाद.
सतनाम साखी हमारी गौशाला में और हमारी गौशाला सतनाम साखी गौशाला में आज मातृ पूजन रखा गया था सीता ट्रस्ट के अंदर और बहुत अच्छा आज अष्टमी के पर्व पर ये मातृ पूजन किया गया है और बहुत अच्छे से सक्सेस हुआ है. और हमारे यहाँ बहुत मेहमानों अतिथियों का स्वागत हुआ और माताओं का हुआ. अभी बच्चों को भी अच्छी प्रेरणा मिली है कि मातृ पूजन की और अच्छे से किया है, सब लोग सक्सेस हुआ है. जो भी अहिल्यानगर से आए सबका धन्यवाद करती हूँ.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा 8600000069.